विवाहित मुलगी आणि तिच्या प्रियकराची मुलीच्या वडिलांनीच हत्या केल्याचं उघड झाल्याच्या नंतर आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. मृत विवाहित मुलीची आणि तिच्या प्रियकराची हातपाय बांधून गावामधून धिंड सुद्धा काढण्यात आली होती आणि यानंतर या दोघा जणांची हत्या करून त्यांचे मृतदेह विहिरीमध्ये फेकण्यात आले. या प्रकरणामध्ये पोलिसांनी मुलीचे वडील, काका आणि आजोबांना अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना पाच दिवसांची police कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना दोन दिवसांपूर्वी घडली होती. विवाहित महिला आपल्या प्रियकराला भेटण्यासाठी माहेरी आलेली असताना सासरच्यांनी त्यांना आक्षेपार्ह अवस्थेमध्ये पकडलं होतं. पुण्यामधील मानाच्या दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती याची